जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. भावाचं लग्न होतं, म्हणजेच चुलत भावाचं, ते समजत नाही लवकर बऱ्याच जणींना. तर त्यानिमित्त आलो होतो आम्ही गावाकडे. अक्षय तृतीयेच्या दिवशीच हा कार्यक्रम होता. नानमुख अगोदरच्या दिवशी केलं त्यांनी अक्षय तृतीयेचा दिवस आणि दुसऱ्या दिवशी होतं लग्न. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी हळदीचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे जवळपास सर्वजणी आम्ही त्या दिवशीच आलो, अगोदरच्या दिवशी लग्नाच्या. आणि संध्याकाळ झालेली होती, हळद तर सकाळीच लावणं झाली, तर तेव्हा काही आलो नव्हतो. पण संध्याकाळी 4-5 वाजता अक्षय तृतीयेचा जो काही सण आहे तो सर्व केला आणि त्याच्यानंतरच इकडे आलो. इकडे आल्यानंतर चालू होती आता मेहंदी काढणं. तर ज्यांना ज्यांना मेहंदी येते त्यांनी एकमेकीच्या हातावर मेहंदी काढली. सर्वांच्या मेहंद्या इथे दाखवणं सुरू होत्या, कोणाचे काढणं झाल्या होत्या, कोणाच्या राहिल्या होत्या. आणि मुलांचे पण मध्ये मध्ये चालू होतं. म्हणजे जे काही होते, मुलं असो, माणसं असो, लहान मुलं असो, मुली असो, सर्वांच्या हातावर मेहंद्या काढल्या होत्या, कोणीच तसं ठेवलं नाही. तर एक कविता आहे, वर्षाची बहीण मोठी सर्वात. आता इथे थोडं जे काही होईल ते सांगेन मी तुम्हाला. तर तिच्या हातावर मी काढली, ही वर्षाची सर्वात लहान बहीण स्वाती. ह्या त्या पण तिघी बहिणी आहे. आम्ही जवळपास सर्व तिघी तिघी बहिणी आहे. एकच फक्त 2 नंबरचे काका आहे, त्यांना 4 मुली आणि सर्वांना एक मुलगा. आणि सर्वात जे लहान आहे त्यांना एक मुलगा एक मुलगी असंच आहे. 3 मुली एक मुलगा असंच आहे. आणि ही मेहंदी काढत होती ही माझी भाची आहे, ही पण सर्वात लहान बहीण आहे माझी, यांच्या हातावर मेहंदी काढत होती. तर हे 5 भाऊ माझ्या बाबांनी, हे 5 भाऊ आणि एक बहीण आहे. बहीण म्हणजे माझी सासूबाई. आणि 5 भावामध्ये 5 मुलं आहे आणि आम्ही मुली भरपूर आहोत, त्याच्यामुळे घर असं पूर्ण भरलेलं होतं. अरे <laughs> इथे हसणं पण सुरू होतं. गमती तर एवढ्या सुरू होत्या की पाहायचंच काम नाही. 3-4 व्हिडिओ झालेले आहे लग्नाचे आणि आता टाकत आहे मी, कारण 2-3 दिवस तर टाकणं शक्यच नाही झालं. पण सर्व व्हिडिओमध्ये इतका एन्जॉय केलेला आहे आम्ही यावेळेस की पाहायचंच काम नव्हतं. माझ्या सासूबाई इकडे बसलेल्या होत्या, त्या पण आमच्यातच होत्या. म्हणजे अशा मुली मुली आम्ही सगळे एकत्र होतो. तर इकडे चालू होतं, स्वाती सांगत होती सासूबाईला,
लागला अंगावर घेतलं, गोळ्याने घेतलं त्याला. खरं अंगावर कोण घेतलं रे बाबा तसं?
काढू का मग?
हा
ए वाफ घ्या लागलोच मी. वाफ घ्या लागलो होतो, वाफ.
लय आटम होती तिथं, लय आटम होती काही
आम्ही वर मेहंदी काढत होतो तोपर्यंत त्यांचा खालचा कार्यक्रम सर्व झालेला होता. गाणे भरपूर म्हटले त्यांनी, पण व्हिडिओ काढायला कोणाचाच म्हणजे हात चांगले नव्हते, मेहंदी होती सर्वांच्या हाताला. आणि हा जो व्हिडिओ आहे हा स्वरूपने काढलेला आहे, त्याच्या हातावर राहिली होती मेहंदी काढायची तेव्हा. आणि स्वातीने आता हे जे काका आहेत माझे, हे शेतामध्ये राहतात, म्हणजे थोडंसं लांब आहे त्यांचं घर. तर ते आता तिकडे चालले होते रात्रीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर. आणि यांचा चालू होता. आता इकडे खायला सुरुवात केली सर्वांनी. खावं लागतं असं म्हणतात ते, संडाया कुरडया तळलेलं असतं त्याच्यामुळे खायचं कंटाळा येतो आजकाल, पण जी पद्धत आहे त्या चालू आहे, चालू आहे. इकडे आता दुसऱ्या दिवशी हा लग्नाचा दिवस आहे. तर सासूबाई ज्या ननद आहे, ननद सर्वांची ओटी भरत असते. तर त्यासाठी त्यांनी नारळ 5 जणी आहे त्या, तर 5 नारळ, 5 ब्लाऊज पीस, तांदूळ, त्याच्यामध्ये सुपारी आणि पैसे, करदुडे पण आणलेले होते. तर हे देऊन त्यांच्या ओट्या भरायच्या असतात. तर त्यांनी मला सांगितलं होतं की तू ओटी भर, कशी भरायची काय भरायची त्यांनी सांगितलं, त्या पद्धतीने मी ओट्या भरल्या. तर चिल्लर पैसे पण टाकावे लागत असतात, तर ते त्यांनी काढून दिले होते. ते चालू होतं इथे आमच्या दोघीचं. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात लग्न कार्य असलं की, पण आठवणीनं करावे लागतात, कधी विसरल्या जातात तर कधी आठवण राहतात अशा. आणि हे माझे सर्वात लहान काका आहेत, त्यांची बासरी वाजवणं सुरू होते तिथे. इकडे पाहुणे बसलेले होते. हे 2 नंबरचे तयाऱ्या चालू होत्या, कारण लग्न जे निघायची तयारी आहे ती सुरू होती. कोणाचे कपडे बदलणं सुरू होते तर कोणाची काही कोणाची काही, लग्न म्हटल्यानंतर. आणि आवाज माझा थोडा तुम्हाला हे येईल कारण तब्येत बिघडलेली आहे. ह्या काकू आहेत माझ्या, ह्या 3 नंबरच्या काकू येतात, तर त्यांची ओटी भरली पहिले, कारण बाकीच्यांचं राहिलं होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की मोठी राहिली, अगोदर आमच्याच भरून राहिली, पण त्या बाकीच्यांच्या तयाऱ्या चालू होत्या. 1-2 नंबरच्या काकू आहेत त्या दुसरीकडे राहतात, त्याच्यामुळे त्याही हजर नव्हत्या. तर आणि या जावा जावा अशा आहे की या एकमेकींचा कधी यांना रागही येत नाही, म्हणजे असं हेवे दावे कधीच नसतात यांच्यामध्ये, खूप म्हणजे पाहायचंच काम नाही, सगळ्यांना हेवा वाटण असं घर आहे हे, त्याच्यामुळे रुसवे फुगवे हे कधी त्यांना माहीतच नाही. तर ह्या काकूची भरली पहिली ओटी आणि दर्शन घ्यायला लागले तर नाही म्हणत होते त्या, नाही हो नाही हो करता करता घेतला मग शेवटी. इकडे आता सर्वांच्या जवळपास तयारी झालेली आहे आणि नवरदेव आता निघणार आहे. तर त्याच्या अगोदर ज्या गाडीमध्ये लागतात नारळ, गावामध्ये भरपूर देवस्थानं असतात, तर प्रत्येक ठिकाणी नारळ फोडायचं असतं. तर ते नारळ एका कॅरीबॅगमध्ये मोठ्या पिशवीमध्ये भरले आणि त्यानंतर ह्या सर्वात लहान काकू आहेत माझ्या, त्यांची ओटी चालू होती भरणं.
आणि त्यांचं आणि माझं वय सारखंच आहे. आमच्या दोघींचं लग्न पण एकाच वर्षी झालेलं आहे. 12-13 दिवसाचाच फरक आहे आमच्या दोघीच्या लग्नामध्ये. आणि ह्या आहेत काकू ज्यांचा मुलगा आहे. ह्या जवळपास 4 नंबरच्या आहेत आणि 5 नंबरच्या त्या सर्वात लहान, त्यांची ओटी भरली. आणि यांना पण 3 मुली 1 मुलगाच आहे. आणि मुलाचंच आता शेवटचं लग्न होतं, मुलींचे झालेले आहे. या सर्वात लहान लहान ते दोघे आणि मी पण सर्वात लहान आहे. आम्ही 3-4 जणी ज्या लहान लहान आहे त्या थोड्या सारख्या आहे. इकडे नवरदेवाची तयारी चालू होती करणं. इकडे हे आणि रिची इकडे बसलेले होते. रिचीला सोबत आणले यावेळेस, इकडे सोय लागते त्याची. त्याच्यानंतर आईची ओटी भरली. आई सर्वात मोठी आहे, पण आईची तयारी राहिली होती थोडी, त्याच्यामुळे तिची भरली आता. आणि ज्या 2 नंबरच्या काकू होत्या त्या तर अजूनही आल्या नव्हत्या, कारण त्यांचंही घर थोडंसं लांब होतं. हे जे 2 भाऊ आहे हे शेजारी राहतात. जे लहान काका आहे ते चिखलीला राहतात आणि जे बाकीचे 2 आहेत ते थोडे अंतर राहतात. तर जसे जसे वाट्यावर जागा, या जाग्याचे वाटप झाले होते, वाटणी, तर त्या पद्धतीने राहतात. आणि जवळपास माझे बाबाही शिक्षकच होते, त्याच्यामुळे गावावर ते खूप उशिरा आले. त्यानंतर जे वर्षाचे बाबा आहे ते पण शिक्षकच होते, तेही रिटायर झाल्यावर आले. आणि लहाने काका अजून त्यांची सर्व्हिस चालू आहे, त्याच्यामुळे ते चिखलीला राहतात. इकडे आता नवरदेव निघायची तयारी, तर त्याच्या अगोदर कळस या पद्धतीचा ठेवून त्याची पूजा करतात. आणि जे एक नारळ आहे ते गाडीच्या चाकाखाली ठेवून ते पण म्हणजे फुटावं लागतं, फोडावं लागतं. आणि त्यानंतर हा जो कळस आहे हे पण थोडी गाडी त्याला अशी थोडी लागू देतात आणि जे पाणी आहे त्यातलं सांडावं लागतं, ही पद्धत आहे. तर ते सांडताना ते गाडी अशी थोडी तिरपी झाली, त्याच्यामुळे ते काही दिसलं नाही, पण ही पद्धत आहे. तर यानंतरच नवरदेव समोर निघाला. तर जो पुढचा व्हिडिओ आहे तो याच्यानंतरचा येईल. हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे एवढाच टाकत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ खूप चांगला आहे, तर नक्कीच पहा. धन्यवाद.